पाकिस्तानमधल्या मराठ्यांचा काय संबंध आहे? चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला ऐन मकर संक्रांतीच्या दिवशी मराठे आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये जे युद्ध झालं त्याला पानिपतचं तिसरं युद्ध म्हणतात. या युद्धामध्ये मराठ्यांचं प्रचंड अशा प्रकारचं नुकसान झालं. एक लाख मराठा या ठिकाणी मारला गेला. त्याच्यानंतर मराठा हरल्यानंतर याच बावीस हजार मराठ्यांना अहमद शाह अब्दालीने गुलाम बनवलं आणि आपल्या प्रांतामध्ये घेऊन जात असताना आजचा जो अफगाणी बलुचिस्तान प्रांत आहे, पाकिस्तानमधला बलुचिस्तान प्रांत आहे, तर त्याच ठिकाणी यांना तिथं विकलं गेलं किंवा तिथल्या असणाऱ्या सरदाराला दिलं. त्यामुळं महाराष्ट्रातला जी मराठी माणूस आहे बावीस हजार त्या ठिकाणी बलुचिस्तान प्रांतामध्ये गुलाम बनला. आजही त्या लोकांनी मुस्लिम धर्म स्वीकारला असला तरीसुद्धा त्यांच्या प्रथा आणि परंपरा बऱ्याचशा या मराठी माणसासारख्या आहेत. तर अशा रीतीने एकंदर आपला मराठी माणूस मकर संक्रांतीमुळे बलुचिस्तान प्रांतामध्ये त्या ठिकाणी पोहोचला आणि त्यांनी प्रथा परंपरा काही टिकवून ठेवलेल्या आपल्याला आढळून येतात.